ठाण्यातील श्री प्रतिष्ठान संस्थेच्या वतीने महारक्तदान शिबिराचं भव्य आयोजन श्रीनगर येथे करण्यात आलं होतं. यामध्ये एकशे सतरा नागरिकांनी रक्तदान शिबिरात उत्स्फूर्त सहभाग घेऊन हे शिबिर यशस्वी केलं. रक्तदान करून आपल्या रक्ताने एखाद्याला जीवनदान मिळत असेल तर आपण त्यांना रक्तदान केलं पाहिजे, या उदात्त भावनेतून श्री प्रतिष्ठानच्या टीमच्या माध्यमातून या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिवसेनेचे बाळा घाग, सुनील मोरे, माजी नगरसेविका संध्या मोरे यांनी उपस्थिती दर्शवली. तर श्रीनगर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल मिंडे, पोलीस हवालदार वनपाल होनमाने, सामाजिक कार्यकर्ते सुनील दळवी यांनीही उपस्थित राहून रक्तदान करून मानवतेचा संदेश दिला.
आमची श्री प्रतिष्ठान ही श्रीनगरमध्ये एक संस्था आहे, सामाजिक संस्था. गेली चार पाच वर्ष आम्ही या संस्थेतर्फे कामं करतो आहोत. कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळी लोकांना बिकट परिस्थिती होती, त्या काळात संस्थेने एक कार्य सुरू केलं, पण कुठेतरी एक स्थिरता पाहिजे म्हणून आम्ही संस्था रजिस्टर केली. आज आमची संस्था ही अधिकृत संस्था आहे आणि या संस्थेच्या माध्यमातून आज आम्ही एक आयो म- रक्तदान शिबिर आणि अवयवदान शिबिर भरवलेलं आहे. आतापर्यंत खूप चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळालेला आहे. आमच्या संस्थेचे अध्यक्ष आहेत प्रसाद शिरोडेकर, आमचे खजिनदार आहेत संतोष वाळवे आणि बाकी बरेच पदाधिकारी आहेत. खूप छोटी छोटी कामं आम्ही जरी करत असलो तरी आमची उंच झेप घेण्याची आमची पात्रता आहे आणि आमचं अं, इच्छा ती आहे.